अ, नमस्कार, माझं नाव अस्मिता गायकवाड. अ, नुकतीच काल जो राज्यसेवेचा निकाल लागलेला आहे, अ, त्या निकालामधून माझी महिला आणि बालविकास अधिकारी अ, या पदावरती माझी निवड झालेली आहे. तर अ, माझं जे शिक्षण होतं ग्रॅज्युएशन मी फर्ग्युसन कॉलेजमधून पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर मी दोन हजार एकवीसपासून मी प्रिपरेशन करायला सुरुवात केली आणि ही माझी पहिलीच मेन्स होती अ, आणि यामध्ये मला हे पद मिळालं. त्यानंतर मी दोन हजार तेवीसची देखील मेन्स दिलेली आहे आणि त्यानंतर दोन हजार चोवीसची सुद्धा मी आता प्रिलिम्स देणार आहे. तर माझं असं असं प्रिपरेशन सुरू आहे आणि जे काही प्रिपरेशन केलं ते मी घरी राहून केलं. म्हणजे माझं कॉलेज जरी अ, फर्ग्युसन कॉलेजमधून माझं शिक्षण झालं असेल तरी मी जे प्रिपरेशन केलं ते माझ्या आईवडिलांच्या सानिध्यात किंवा त्यांचं जे काही मार्गदर्शन असेल किंवा त्यांचं जे काही आपण जे काही म्हणतो ना लव अँड केअर, त्या सगळ्या गोष्टी मला मिळत आल्या. सो मला मी हे खूप प्रिव्हिलेज समजते मला की मला या गोष्टी म्हणजे मिळत आल्या, या गोष्टीमुळे मी जास्त प्रिव्हिलेज आहे सर.
प्राथमिक शिक्षण ते अ, जे पी जीचं शिक्षण झालं ते कुठून कुठपर्यंतचा प्रवास आपला आहे?
अ, माझं प्राथमिक शिक्षण शिवाजी माध्यमिक विद्यालयामधून झालं आणि त्यानंतर मग मी अकरावी बारावीच्या नंतर पुण्याला गेले, फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं.
पहिल्या अटेम्प्टमध्ये आपण ये- यश अ, मिळवलं, त्या अनुषंगानं येत्या पिढीच्या अनुषंगानं मुलामुलींना आपण काय गाईड कराल?
अ, मी एकच सांगेल की फक्त येणाऱ्या पिढीने एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आपले जे आईवडील आहेत ना, आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात ज्या दिवशी पाणी येईल ना तो दिवस आपला सुखाचा असतो. त्या दिवसासाठी तुम्ही लढा. म्हणजे तुमचा from day one you are preparing, तुम्ही कुणालाच समोर ठेवू नका. तुमच्या आईवडिलांचा फोटो किंवा तुमच्या आईवडिलांना समोर ठेवा, नि- निश्चितच तुम्हाला यश मिळतं.
एकंदरीत या यशाचे मानकरी किंवा आपल्याला एकंदरीत या प्रवासामध्ये कोणाकोणाची मदत लागली किंवा गुरु म्हणून आपण कोणाकडे पाहाल?
अ, गुरु म्हणून म्हटलं तर माझं जे काही श्रेय मी माझ्या आईवडिलांना देईल आणि माझे जे काही शिक्षकवृंद आहेत ज्यांनी मला मदत केली वेळोवेळी आणि अ, माझे एक मार्गदर्शक आहेत डॉक्टर सोपान मस्के, ते मला वेळोवेळी मार्गदर्शन करायचे. म्हणजे ते मला सांगायचे की हे प्रिपरेशन कर वगैरे, डिस्कशनच्या माध्यमातून माझे इतर काही मित्रमैत्रिणी यांनी मला खूप अ, मदत केली.